हजार पासून सुरुवात आहे ह्यांची, हजार पासून मिळणार आहेत. तर बघा खूप सुंदर वाटतंय, रिपीटेड होत नाही. तर बघा खूप सुंदर आहे. याचा चोकर पण बघा केवढा एलिगंट आहे. आपल्या, आपल्या चॅनलचं नाव मेन्शन करा, तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. हे मी प्रत्येक वेळी का सांगतेय, कारण आपल्या, अ, आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना डिस्काउंट मिळावा यासाठी मी या गोष्टी सारख्या मेन्शन करतेय. लग्नासाठी अशी खास सुंदर आणि रिझनेबल ज्वेलरी मिळेल. हाय हॅलो नमस्कार, मी सोनाली, सोनाज आर्ट अँड ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि त्या दिवशी म्हणल्याप्रमाणे मी पुन्हा एकदा Neeta N X या ज्वेलरी शॉपमध्ये आलेले आहे. तर आज मी तुम्हाला प्रॉपर डिटेलमध्ये इथली काही ज्वेलरी दाखवणार आहे आणि बेसिक रेंजपासून इथली मी तुम्हाला काही ज्वेलरी दाखवणार आहे. तर चला आता, अ, इथे जे महिपालजी आहेत ते तुम्हाला, अ, इन शॉर्टमध्ये ज्वेलरीचे त्यांच्या, अ, प्राइस रेंज आणि ज्वेलरीबद्दल सांगणार आहेत. तर चला.
नमस्कार, मैं आपको मैडम ज्वेलरी बोलूँ कलकत्ता पैटर्न में देखो ये वाला अपना अभी फिलहाल लेटेस्ट में चल रहा है।
वाव, काय सुंदर कलेक्शन आहे, काय त्याचं काम, फिनिशिंग आणि प्रत्येक मुलीला हवा हवासा वाटणारा असा तो सेट आहे.
तर जे काही लेटेस्ट पॅटर्न आहेत आता सध्या ज्या हेवी ज्वेलरीमध्ये ते आपल्याला ते दाखवत आहेत. बघा तुम्ही.
मैट पॉलिश मध्ये भेटेल. अच्छा, गावाला पूरा कॉम्बो रहेगा मैडम, पूरा लॉन्ग शॉर्ट दोनों रहेगा इसमें।
कॉम्बो आहे टोटल.
यस, अभी लेटेस्ट में ये चल रहा है ज़्यादा।
ओके ओके.
और ये इसका फिनिशिंग वो बहुत, आपको सिंगल लॉन्ग चाहिए तो सिंगल लॉन्ग भी मिलेगा और शॉर्ट नेकलेस चाहिए तो वो भी मिल जाएगा।
ओके, म्हणजे, अ, मतलब अभी ये कॉम्बो है तो अगर हमें इसका सिर्फ, अ, लॉन्ग वाला सेट चाहिए तो लॉन्ग मिल जाएगा.
यस, तो वो भी मिल जाएगा, वो भी मिल जाएगा।
ओके ओके ठीक है.
और आपको क्वांटिटी चाहिए तो क्वांटिटी भी मिल जाएगा। एक एक डिज़ाइन का कम से कम हमारे पास सौ सौ पीस स्टॉक में रहता है कम से कम।
ओके. और इसको क्या बोलते हैं ये पैटर्न को? कौन सा हार बोल, कौन सा?
मैडम इसको कलकत्ता पैटर्न भी बोलते हैं, कलकत्ता का बारीक रखे वो
कलेक्टा. ओके, तर नाव तुम्ही बघा, अ, लक्षात ठेवा, म्हणजे तुम्हाला आल्यावर टेन्शन नाही की आम्हाला या पॅटर्न मध्ये हवाय. एवढी क्वांटिटी त्यांनी माझ्या समोर आणून ठेवली होती आणि त्यातली कुठली कुठली डिझाईन तुम्हाला दाखवू असं झालं होतं मला, कारण मला प्रत्येक डिझाईन इथे युनिक वाटत होती आणि सुंदर कोरीव काम केलेली होती आणि प्रत्येक डिझाईन दाखवायची इच्छा होती, पण एवढं शक्य नव्हतं. तर तुम्ही प्रत्यक्षात व्हिजिट करा, खूप सुंदर आणि शंभर प्लस डिझाईन्स आहेत. तर बघा हा ब्रायडलसाठी खूप मस्त जाईल आणि एकदम युनिक आहे. डिझाईन बघा, त्याचं फिनिशिंग बघा, तुम्हाला कळत असेल बघून, आणि खूप रिच आहे. आणि याच्या हा पूर्ण कॉम्बो आहे, म्हणजे हा लॉंग आहे, याच्यामध्ये शॉर्ट देखील आहे. पण तुम्हाला जर फक्त लॉंग हवा असेल किंवा यातलं शॉर्ट हवा असेल तर तुम्हाला ते सुद्धा मिळणार आहे, किंवा पूर्ण कॉम्बो सुद्धा मिळणार आहे. तुम्हाला लॉटमध्ये माल जरी घ्यायचा असेल तरी यांच्याकडे जास्तीचे पीस सुद्धा अवेलेबल आहेत सेम याच्यामध्ये, त्यामुळे तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा ऑर्डर करू शकता. तर बघा खूप सुंदर वाटतंय.
गारंटेड हो।
भारी वाले फोन में भरना,
आणि याचा शॉर्ट पण दाखवा.
फोन में भर रहे
तर त्याचाच बघा हा शॉर्ट आहे,
नहीं, फॉल्स वगैरह कुछ भी हुआ ना तो रिप्लेस कर मिलेगा, फॉल्स दूसरा करके मिलेगा,
म्हणजे हा असा जाईल. आणि हा हार असा आहे की तुम्ही महाराष्ट्रीयन किंवा साऊथ लुक जरी केला तरी त्याच्यावर पण खूप छान जाणार आहे.
पूरा गारंटी आएगा।
याचे इयरिंग
कितना तक दिखाओ, कम हो जाएगा वाले, कम में हो जाएगा।
आणि हे इयरिंग्स आहे.
तर बघा प्रत्येक हारची डिझाईन बघा, वरची पट्टी बघा, पेंडंट बघा, वेगवेगळं आहे. इव्हन त्याच्यामध्ये जे क्रिस्टल वापरलेत, काही ग्रीन, काही रेड मिक्स वापरलेत, काही फक्त मोत्यांचे आहेत, एकदम युनिक होते.
वाला पेमेंट
ओके, म्हणजे हजार रुपयापासून आहे.
हजार रुपये पासून स्टार्ट आहे.
तर आता जे आपण कलेक्शन पाहिलं ते त्यांच्याकडे हजार रुपयापासून आहे. मग त्याच्यामध्ये पण हजार, दीड हजार, मग तुम्ही घेईल तसे, मग डिझाईन वाईज मे बी ते प्राइस व्हॅरी होतील. म्हणजे कॉम्बोचही तुम्हाला प्राइस सांगता ना हजार पासून, शॉर्ट, लॉंग आणि इयरिंग्स.
हो हो इयरिंग
ओके, म्हणजे जे कॉम्बो आहे शॉर्ट, लॉंग, इयरिंग्स ते हजार रुपयापासून सुरुवात आहे. मग तुम्ही घ्याल तसे पुढे मग प्राइस रेंज त्याचे वाढत जाणार. आणि तुम्ही या रेटमध्ये इथे सिंगल पीस सुद्धा घेऊ शकता आणि तुम्हाला जास्ती क्वांटिटीमध्ये हवी असेल तर जास्त क्वांटिटीमध्ये पण घेऊ शकता. फक्त आल्यानंतर आपल्या चॅनलचं नाव मेन्शन करा, त्यामुळे तुम्हाला अजून स्पेशल डिस्काउंट ते देऊ शकतील. तर बघा अशी खूप वेगवेगळ्या डिझाईन आहेत आणि फिनिशिंग बघा, तुम्हाला जवळून फिनिशिंग दिसत असेल. मी बॅक साईड पण दाखवते, ही पूर्ण बॅक साईड आहे त्याची. आणि हा पण बघा त्यातलाच सेट आहे, पण त्याला थोडासा ना कोल्हापुरी साज सारखा टच वाटतोय. बघा तुम्ही पूर्ण खड्यांमध्ये कोल्हापूर साजची कशी डिझाईन असते त्या टाईप मध्ये ही डिझाईन आहे. तर इथे बघा अजून काही वेगळे सेट त्यांनी आणलेले आहेत. आणि विशेष म्हणजे हे त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट त्यांचं स्वतःच आहे, त्यामुळे तुम्हाला पाहिजे एवढी क्वांटिटी इथे मिळणार आहे. तुम्हाला जर काही ज्वेलरीमध्ये अजून तुमची आयडिया कोणती असेल की आम्हाला या पद्धतीचा हवा, इथे पर्ल हवेत, तर तुम्ही त्यांना ते मेन्शन करू शकता इथं आल्यानंतर, त्यानुसार ते तुम्हाला बनवून देऊ शकतात, कारण मॅन्युफॅक्चरिंग त्यांचं स्वतःचं असल्यामुळे ते पण तुम्हाला मिळू शकेल.
भैया एक मिनट ये दिखाना।
आता पॅटर्न आहे
रजवाडी पण रजवाडी रजवाडी
रजवाडी, हा फक्त सिंगल सेट आहे का हारमध्ये?
हो, कानातले पण आहे ना हे.
ओके, तर हा बघा रजवाडी पॅटर्न आहे आणि खूप रिच आहे.
मोती आणि क्रिस्टल मध्ये पूर्ण त्याची पोत आहे आणि तुम्ही फिनिशिंग बघा त्याचं. आणि ही बॅक साईड, बॅक साईड पण बघा, एकदम प्रॉपर काम केलेलं आहे.
त्याच्यामध्ये चार कलर आहे.
ओके, आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला अवेलेबल आहेत. असा झुमका आहे कानातल्यांमध्ये, झुमका आणि हे लॉंग सेट, राईट?
हो, हे तीनशे रुपयापासून स्टार्ट आहे.
हा, हे फक्त तीनशे रुपयापासून सुरुवात आहे बघा तुम्ही, खूप छान आहे. आणि क्वालिटी तर तुम्हाला बघून कळतच असेल, फिनिशिंग बघा त्याचं. जर नसेल कळत तर तुम्ही प्रत्यक्ष शॉपला या, कधी तुळशीबागेत आला तर आवर्जून या शॉपमध्ये या, म्हणजे तुम्हाला कळेल. आणि याच्यामध्ये कलर कोणते कोणते जरा दाखवता?
पूर्ण ग्रीन आहे ना, एक मरून ग्रीन असतं.
ओके ओके, हे मिक्स आहे बघा तुम्ही, हा पूर्ण रेड.
हो, ये ये मरून ग्रीन, चार कलर आएगा.
ओके, तर हे चार कलर आहेत बघा, पूर्ण ग्रीन, इथे हा मिक्स आहे, हा परत रेड सिंगल आणि हा पुन्हा असा ग्रीन अँड रेड. पण पेंडंट वेगवेगळे पण आहेत, तुम्ही बघा, हा सर्कल आहे, हा थोडासा पाकी शेप मध्ये आहे. त्याच्यानंतर इथं बघा हे पर्ल मध्ये सुद्धा आहे, म्हणजे इकडे क्रिस्टल आहेत आणि इथे पर्ल आहेत, म्हणजे तुमच्या रिक्वायरमेंट नुसार तुम्हाला पाहिजे तसं मिळणार आहे. तर बघा तीन वेगवेगळ्या पॅटर्न्स इथे ठेवलेले आहेत, ह्याच्यामध्ये अजूनही पॅटर्न आहेत, अजूनही डिझाईन आहेत आणि फक्त तीनशे रुपयापासून या सेटची सुरुवात आहे. याच्यासोबत तुम्हाला इयरिंग सुद्धा मिळणार आहे झुमका पॅटर्न मध्ये. तर बघा हा एक वेगळा पॅटर्न आहे टेम्पल मध्ये आणि याच्यात पण असा कॉम्बो आहे, म्हणजे झुमका, शॉर्ट आणि लॉंग हात. आणि हे फक्त सातशे ते आठशे रुपयापासून इथे सुरुवात आहे. आणि फिनिशिंग बघा, क्वालिटी बघा, त्याचं काम बघा, खूप छान काम आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला कलर ऑप्शन्स आहेत, पर्ल मध्ये आहे, हा रेड क्रिस्टल आहे, त्याच्यामध्ये ग्रीन क्रिस्टल सुद्धा आहेत, अशा टाईप मध्ये सुद्धा आहेत बघा. हे पूर्ण असे भरलेले क्रिस्टल आहेत. आणि इकडे अशी क्वांटिटी आहे या सेटमध्ये. आता जे आपण सेट काढलाय तिथं त्याच्यामध्ये इथे पूर्ण बघा क्वांटिटी आहे. माल इथे तुम्हाला क्वांटिटी मध्येच मिळणार आहे, म्हणजे तुम्ही सिंगल पीस पण घेऊ शकता, पण तुम्हाला जर क्वांटिटी हवी असेल तर ती सुद्धा मिळणार आहे. आणि तुमचं शॉप पार्लर जर असेल तर ते तुम्ही इथं मेन्शन करा आणि आपल्या आपल्या चॅनलचं नाव मेन्शन करा, तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा मिळणार आहे. हे मी प्रत्येक वेळी का सांगतेय, कारण आपल्या आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांना डिस्काउंट मिळावा यासाठी मी या गोष्टी सारख्या मेन्शन करतेय. तर जे आपण हे सेट पाहिले, प्रत्येक सेटच्या मागे त्याचे चोकर आहेत बघा तुम्ही, त्याचे चोकर आणि त्याचे झुमके, जसा लॉंग आहे तसाच तुम्हाला चोकर मिळणार आहे.
मॅचिंग.
येस,
बघा पॅटर्न ठेवलेले आहेत. इथे पूर्ण क्रिस्टल आहे. जसं तुम्हाला क्रिस्टल नको असतील तर असे गोल्डन मणी सुद्धा आहेत. म्हणजे प्रत्येक डिझाईन वेगवेगळी आहे, पॅटर्न वेगवेगळे आहेत. पेंडंट मध्ये पण बघा तुम्ही फरक आहेत.
सब डबल है.
आणि हे सुरुवात फक्त सातशे ते आठशे रुपयापासून आहे. आता हा पण बघा एक वेगळा पॅटर्न आहे, म्हणजे याला पेंडंट नाहीये, याला खाली पूर्ण असे पर्ल लावलेले आहेत त्यांनी.
त्याच्यावर शॉर्ट पण आहे.
त्याच्यावर शॉर्ट पण आहे ना. ओके,
शॉर्ट, लॉंग आणि कानातले.
तर पर्ल ही अशी आहे की कधीच आउटडेटेड होत नाही. तर बघा खूप सुंदर आहे. याचा चोकर पण बघा केवढा एलिगंट आहे, तेवढाच त्याचा लॉंग सेट पण आहे. खूप सुंदर वाटतात. आणि पर्ल म्हणजे आपले मोती, मोत्यां मोती आपले पारंपरिक दागिने, त्यामुळे ते प्रत्येक स्त्रीला, महाराष्ट्रीयन स्त्रीला तर पर्ल आवडतात, म्हणजे मोत्याचे दागिने खूप आवडतात. त्यामुळे खूप छान ऑप्शन आहे इथं मोत्यांच्या दागिन्यांमध्ये पण. तर हा पण बघा एकदम हेवी सेट आहे, असे तीन लेअर आहेत ह्याच्यामध्ये.
हाँ, ये नीचे रखो, फोन पे का नीचे रखो.
आणि चोकर मध्ये पण बघा, चोकर मध्ये पण असे तीन लेअर आहेत आणि असे झुमके आहेत त्याच्यावर. आणि हा पण खूप रिच पॅटर्न आहे, म्हणजे पूर्ण ब्रायडल वेअर कलेक्शन आहे. आणि याच्यामध्ये पण तुम्हाला तीस ते चाळीस डिझाईन मिळणार आहेत. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहेत. बघा इथे मांडलेले आहेत कलर ऑप्शन, पूर्ण मरून आहे, त्याच्यामध्ये पेंडंट सुद्धा वेगळे आहेत. पेंडंट वरच्या ज्या पोत आहेत त्याच्या, म्हणजे काय म्हणतात त्याला, काय काय बोलते इसको, लाईन मध्ये, हा तर लाईन मध्ये सुद्धा वेगळे वेगळे राणी हट आहे.
लाइनिंग मध्ये रहता है. राणी अटैक, राणी अरे.
येस, डिझाईन पण त्याच्यामध्ये पण वेगवेगळे आहेत. आणि मागे असे चोकर आहेत विथ इयरिंग्स. आणि सगळ्याच्यात कलर ऑप्शन आहेत. मरून आहे, ग्रीन आहे, मिक्स कलर सुद्धा आहे. आणि प्रत्येकाच्या मागे त्याचे चोकर आणि इयरिंग्स आहेत. आणि याच्यामध्ये हे फक्त आपण सॅम्पल पाहतो, याच्यामध्ये अजून पण तीस ते चाळीस प्रकारच्या डिझाईन आहेत वेगवेगळ्या. म्हणजे त्याच्यामध्ये तुम्हाला इथे वेगळी डिझाईन मिळणार आहे, इथे वेगळी डिझाईन मिळणार आहे, कलर ऑप्शन्स आहेत. इथे बघा कॉपरमध्ये काही कॉम्बो लावलेले आहेत, म्हणजे हा पूर्ण लॉंग आहे, त्यानंतर हे झुमके, चोकर आणि इथे बिंदी आहे. तर हे तुम्हाला हजार पासून सुरुवात आहे ह्यांची, हजार पासून मिळणार आहेत. तर बघा तुमचं शॉप असेल, तुमचं रेंटल शॉप असेल किंवा तुमचं पार्लर किंवा बुटीक असेल, त्याच्यासाठी तुमच्या तुम्हाला हे खूप बेस्ट ऑप्शन आहेत. आणि याचं फिनिशिंग बघा, क्वालिटी बघा, खूप सुंदर आहे. आणि पूर्ण हा कॉपर फिनिश मध्ये आहे.
पूर्ण हेवी ज्वेलरी आहे
Bridal jewellery है,
पूर्ण. हा ब्रायडल. आता लग्न सराई आहे, तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या फॅमिलीमध्ये जर कोणाचं लग्न ठरलं असेल किंवा शेजारी पाजारी, तर तुम्ही प्लीज हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यामुळे प्रत्येक नवरीला तिच्या लग्नासाठी अशी खास सुंदर आणि रिझनेबल ज्वेलरी मिळेल. आणि डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळे डिटेल्स मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. त्यामुळे प्रत्येक मुलीला आपल्या अशी एक ड्रीम ज्वेलरी असते ना, प्रत्येक नवरीला वाटतं की आपल्या लग्नात आपली ज्वेलरी अशी असावी साडीसोबत, तर ते तिला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ प्लीज शेअर करा.
ब्राइडल
आणि त्यानंतर आधी आपण जो सेट पाहिले, जे सगळे सेट असे लावले होते त्याच पॅटर्न मध्ये तसेच हेवी आहेत हे, पण ते आधीचे मॅट फिनिश मध्ये होते, कॉपर मध्ये होते आणि हे पूर्ण हाय गोल्ड मध्ये आहे. आता हा असा नवीन फिनिश आलाय मार्केटमध्ये, एकदम ट्रेंडिंग आहे आणि याला हाय गोल्ड बोलतात. बघा तुम्ही याचं फिनिशिंग, याचा कलर वेगळा आहे आधीच्या पेक्षा. तुम्ही आधीचे सेट पण बघा लावलेले आणि याचं फिनिश पण बघा, हा एकदम हाय गोल्ड मध्ये आहे.
इंडियन है, राजस्थानी है, कोल्हापुरी है, सब है।
तर हे पण बघा ब्रायडल सगळे हेवी सेट आहेत, असे लेअर मध्ये आहेत, म्हणजे एक पेशवाई जरी लुक केला तुम्ही तर खूप छान दिसणार आहेत. आणि बिंदी, चोकर, लॉंग सेट आणि हा इयरिंग, हा रजवाडी पॅटर्न आहे.
रजवाड़ पैटर्न,
आणि इथे आल्यानंतर तुम्हाला जर जे जे कॉम्बो दाखवतील तुम्हाला त्यातला लॉंग किंवा शॉर्ट फक्त हवा असेल तर तुम्हाला ते सुद्धा मिळणार आहे.
कलर भी मिल जाएगा, तीन चार कलर आएगा, red, maroon, green colour.
काय काय Okay इसमें हा हा आणि याच्यात कॉम्बिनेशन सुद्धा आहेत. आता हा मिक्स आहे म्हणजे रेड, ग्रीन, व्हाईट, त्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल कलर फक्त रेड, ग्रीन, फक्त व्हाईट असे सुद्धा मिळणार आहेत. त्याच्यामध्ये ऑप्शन सुद्धा आहेत. आपण जे पीस दाखवतोय त्याच्यामध्ये कलर ऑप्शन सुद्धा आहेत, डिझाईन मध्ये पण आहेत, म्हणजे वेगवेगळे डिझाईन सुद्धा मिळणार आहेत. आता हा बघा, हा पूर्ण ग्रीन आहे, तर याच्यामध्ये पण तुम्हाला कलर मिळणार आहेत. पूर्ण हेवी आहे. याच्यावर बघा पूर्ण कुंदनचं काम आहे, पर्ल आहेत आणि फिनिशिंग बघा. हा पूर्ण एक सेट आहे आणि हा त्याचा चोकर आहे.
नहीं है बड़े से बड़े से।
तर आता इथे बघा अजून काही ब्रायडल सेट आहेत, पूर्ण सेट आहेत. म्हणजे तुम्ही हे साऊथ लुकवर तुम्हाला तुम्हाला हे खूप छान जातील. आणि याच्यामध्ये तुम्हाला सगळं मिळणार आहे. म्हणजे हे लॉंग आहे, हा मिडल आहे, हा लॉंग आहे, हा मिडल आहे, हा चोकर आहे, त्यानंतर बिंदी, इयरिंग्स आणि त्यानंतर बाकीची एक्सेसरी जी असते म्हणजे बाजूबंद, कंबर बेल्ट आणि हे हेअरचे जे एक्सेसरीज असतात, हेअर्समध्ये ब्रोच लावायचे ते सुद्धा आहेत. आणि याच्यामध्ये खूप डिझाईन आहेत. म्हणजे इथे बघा हा पण हा पण असा प्रॉपर साऊथचा बघा टच आहे त्याला. प्रॉपर साऊथ इंडियन तुमचा जर लुक असेल लग्नात तर खूप छान दिसेल. आणि याच्यामध्ये पण सगळं तुम्हाला अवेलेबल आहे. हे पूर्ण सेट आहेत, ब्रायडल सेट आहेत हे पूर्ण, हेवी सुद्धा आहेत असे. आणि याच्याच खाली पूर्ण तुम्हाला हे असे सेट मिळणार आहेत. आणि याच्यामध्ये पण खूप जास्ती डिझाईन आहेत, अगदी हजार रुपयापासून हे सेट सुरू आहेत, मग तुम्ही घ्याल तसे. आता आपण हे काही सॅम्पल पीस बघतोय, याच्यामध्ये अजूनही व्हरायटी आहे, त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष शॉपमध्ये व्हिजिट करावी लागणार आहे. हा पण बघा थोडासा वेगळा आहे, खूप छान आहे असा फिनिशिंग त्याचं आणि डिझाईन पण बघा वेगळी आहे. म्हणजे साऊथ इंडियनच सेट आहे हा, पण थोडीशी वेगळी डिझाईन दिली आहे त्याला, लेअरमध्ये असं त्याला डिझाईन दिली आहे. आणि हा पूर्ण त्याचा सेट आहे. आणि आता हा पण बघा तुम्ही मिक्स कलर दिसतोय, ग्रीन मरून, मे बी याच्यामध्ये परत फक्त ग्रीन पण तुम्हाला मिळू शकतो, मरून पण मिळू शकतो तुम्हाला जर हवा असेल तर. तर आता जे तुम्ही कलेक्शन पाहिलं तर ते सगळं आपण ब्रायडल कलेक्शन पाहिलं. तुम्हाला अजून सिम्पल मधले सिम्पल जरी दागिने हवे असतील, इथे अगदी पंधरा ते वीस रुपयापासून ज्वेलरी स्टार्ट आहे. तर तुम्ही कमेंट करू शकता, तुम्ही फक्त कमेंट करा, आपण अजून पण जास्त इथले कलेक्शन घेऊन येऊ. आता मी तुम्हाला फक्त ब्रायडल आणि हेवी कलेक्शन दाखवलेलं आहे. बेसिक पासून सुद्धा इथं ज्वेलरी अवेलेबल आहे. पण तुम्ही मेक शुअर करा की जेव्हा येताल तेव्हा तुम्ही आपल्या चॅनलचं नाव मेन्शन करा आणि तुमचं पार्लर असेल, तुमचं शॉप असेल तर ते पण मेन्शन करायला विसरू नका, तुम्हाला स्पेशल डिस्काउंट मिळेल. आता जे मी काही कलेक्शन दाखवलं मी त्याची बेसिक रेंज फक्त तुम्हाला सांगितले, म्हणजे त्या बेसिक रेंज पासून इथे ज्वेलरी आहे. मग तुम्ही घ्याल जसे मग आठशे, नऊशे, हजार, दोन हजार, तीन हजार, चार हजार, मग जशी डिझाईनचं काम वाढेल, जेवढी ती हेवी होईल तेवढे इथं मग रेट जास्ती तुम्हाला द्यावे लागणार आहे. आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये घ्यायची असेल तर ते तुम्हाला सेपरेट डिस्काउंट देणार आहे. तर आत्ताचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू देत आणि सगळ्यांना अशी छान छान ज्वेलरी मिळू देत. तर चला भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हेल्दी राहा. Thank you.